नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर रोज त्याच त्याच भाज्या खाऊन खाऊन कंटाळा आलाय, तर मी आज बनवते काजूची भाजी. तर इथं एक प्लेट काजू घेतलेले आहे, तर वजनी प्रमाण म्हणलं तर 125 ग्राम काजू आहे. तर इथं कांदा चिरून घेतलेला, ही मोठा जाडसर आहे. इथं बारीक कांदा चिरलेला मोठी एक प्लेट आहे. 2 टमाटे बारीक चिरून घेतली ती, थोडीशी कोथिंबीर आहे आणि थोडेसे मसाले घेतलेत मी. इथं फुल आहे, लवंग, मिरी, दालचिनी थोडी, धने पावडर, लसूण, अद्रक, चटणी, गरम मसाला आणि काळं तिखट घेतलेलं आहे. तर आपल्याला ही कांदा उभा चिरलेला आहे, ते आपल्याला थोडासा शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथं गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि त्यातच थोडेसे काजू पण मी टाकून घेणार आहे. तर ह्यात काजू आणि कांदा टाकला आहे. आपल्याला 1-2 मिनटं ही शिजवून घ्यायचं आहे. तर ते कांदा आणि काजू शिजते तोपर्यंत ही अख्खे काजू आहेत ह्याचे असे मी 2 तुकडे करून घेते. तर ह्या काजूचे मी 2 तुकडे केलेले आहेत. गॅसवर कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल ओतलेलं आहे. ही काजू आपल्याला अगोदर तळून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर काजू छान असं तळलेलं आहे, तर मी ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. तर काजू इथं तळून झालेला आहे. इकडचं पण कांदा आणि काजू शिजलेला आहे छान असा. तर मी ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आपल्याला हे थंड झाल्यानंतर काजू आणि कांदा वाटून घ्यायचा आहे. तर ही थंड होण्यासाठी मी साईडला ठेवून देते. आपण आता फोडणी टाकून घेऊया. तर फोडणीसाठी अगोदर टाकते लसूण, थोडेसे खडे मसाले, बारीक चिरलेला कांदा. तर कांदा आता तेलात छान असा लाल होऊ द्यायचा आहे आपल्याला. तर बघा छान असा कांदा लाल झालेला आहे. तर मी हे टमाटे टाकून घेते. 2 टमाटे बारीक चिरून घेतलेले आहेत. थोडंसं टमाट्यावर मीठ टाकते, म्हणजे टमाटे छान असं मऊ होते ते. टमाटा आणि कांदा छान असा मिक्स करून घेतलाय. तर ह्याला एक मी 2 मिनिटासाठी झाकण ठेवते. तर आपलं ही कांदा टमाटर मऊ होते तोपर्यंत आपण ही कांदा आणि काजूची पेस्ट करून घेऊया. त्यासाठी ह्याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. तर ह्याला आता मी बारीक करून घेते. तर काजूची आणि कांद्याची बारीक अशी मी पेस्ट करून घेतलेली आहे. तोपर्यंत इकडं टमाटर पण छान असं मऊ झालंय. तर बघा एकदम मऊ असं झालेलं आहे.
तर आपण ह्यात आता थोडेसे मसाले टाकून घेऊया. तर हे धने पावडर आहे, मसाला आहे, लाल चटणी, ही काळं तिखट आहे, थोडीशी हळद वापरते मी इथं अर्धा चमचा. तर छान असं आता हे सगळे मसाले मी कांदा टमाट्यामध्ये मिक्स करून घेते. तर छान असे सगळे मसाले मी मिक्स करून घेतलेले आहेत. आपण आता काजूची पेस्ट केलेली ही वतून घेऊया. तरी पाणी गरम केलेलं आहे, थोडंसं पाणी वतून मिक्स करून घेते मी. तर वाटण करताना मी पाण्याचा वापर केलेला नाही अजिबात. तर ही सगळी पेस्ट आता ह्यात वतून घेते. छान असं मिक्स करून घेते पेस्टसोबत. तर पाणी इकडे मी गरम करून घेतलेलं आहे भाजीत वतण्यासाठी. तर ही मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं वतून घेतलेलं आहे, ही पण पाणी मी ह्यात वतून घेते. म्हणजे ह्यानं भाजी गरम पाण्यानं चविष्ट अशी होते. छान असं मिक्स करून घेते याला अगोदर. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती पण मी टाकून घेतले. तर भाजीत मी थोडंसं पाणी ओतून घेतलेलं आहे आणि कांदा आणि काजूची पेस्ट पांढऱ्या कलरची असल्यामुळं बघा भाजीला थोडासा पिवळसर म्हणजे पांढरा कलर आलेला आहे. पण तेलही भरपूर वापरलं आहे आणि मसाले पण भरपूर टाकलेले आहे ते, पण ते पेस्टमुळे जरा पांढरा कलर आला आहे. चवीनुसार मीठ टाकून घेते. टमाट्याबरोबर थोडंसं मीठ आपण अगोदर वापरलेलं आहे. हे तळून घेतलेले मी काजू टाकून घेते. भाजीला फक्त आपल्या आता एक उकळी आणून घ्यायचे. सगळं तळलेलं आहे कांदा टमाटर आणि तिकडे काजू आणि कांदा पण शिजलेला पेस्ट केलेली आहे. तर छान अशी भाजीला उकळी आलेली आहे. तर मी आता गॅस बंद करते आणि ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर मी इथं स्टीलच्याच प्लेटा वापरल्या, त्या स्टीलची भांडी मी वापरते. ह्याच्यासाठी प्लॅस्टिकची पगळली जाते ती भांडी, ह्याच्यासाठी काय वेगळी भांडी मी आणली, ती जी आपली आहे तीच भांडी मी वापरते.